नमस्कार मित्रांनो, मी dowserprashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी एक ऑनलाईन विरोधात एक व्हिडिओ काढला होता, परंतु काही मित्रांना माझ्या मते तो आवडलेला नाही. मला काही मित्रांचा फोन पण आला की बाबा तुम्ही ऑनलाईनबद्दल असं कसं काय बोलला. मित्रांनो, ते माझं मत होतं. मित्रांनो, माझं आजसुद्धा स्पष्ट मत आहे की ऑनलाईन केलेली गोष्ट ही 100% सक्सेसफुल नाही. आणि ज्या मित्रांना असं म्हणायचं आहे की त्यांनी जर ऑनलाईन पॉईंट दाखवल्यावर 100% सक्सेसफुल होतात, तर त्या मित्रांनी आधी मला हे सांगावं की त्यांनी जर प्रत्यक्षात प्लॉटवर जर जाऊन पॉईंट चेक केले असतील तर त्याचं सक्सेस रेट किती आहे. जर एखाद्या पानाडी मित्राला प्रत्यक्ष प्लॉटवर जर फेल्युअर येत असेल तर ऑनलाईनवर त्याला सक्सेस कितपत येऊ शकते हे तुम्ही मित्रांनो स्वतः पाहिलं पाहिजे. मित्रांनो, मी जे काही करतो ते एक पब्लिक इंटरेस्टमध्ये हितात किंवा जनतेच्या हितात करतो. मित्रांनो, मी जे काही प्रयोग केले त्यामध्ये जे काही मला सापडलं ते ओपन ओपन मी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण एकच की मला जे वाटतं की शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होऊ नये, कुठल्याही पानाड्याचं नुकसान होऊ नये, त्यासाठी हे सगळे प्रयत्न मी आज तागायत केलेले आहेत. तरी पण मित्रांनो, काही पानाडी मित्रांचं म्हणणं असं आहे की मी शेतकऱ्याच्या विरोधात आहे. जर शेतकऱ्याच्या विरोधात असेल तर शेतकरी ते मला स्वतः माझी जागा दाखवतील. परंतु मित्रांनो, कुठलीही गोष्ट करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, छाती ठोकपणे सांगत असताना त्याच्यावर तुमचा तेवढा अभ्यास असावा लागतो. आणि ऑनलाईनचा अभ्यास माझ्या मते कधीही या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही. कारण प्रत्यक्ष जर माणूस प्लॉटवर जाऊन जर फेल जात असेल तर ऑनलाईनवर माझ्या मते कुठल्याही प्रकारे विश्वास ठेवता येत नाही. आणि तरी देखील ज्या पानाडी मित्राला असं वाटतंय की ते 100% सक्सेसफुल आहेत, ऑनलाईनवर 100% भरोसा ठेवता येऊ शकतो, तर मी त्यांना एक तर चॅलेंजमध्ये पहा, इथे एक पॉईंट आहे, इथे एक पॉईंट आहे, हा दगड. तर या दगडाच्या ठिकाणी जो पॉईंट आहे त्याचा रिझल्ट तुम्ही नक्की मला सांगा. जर तो रिझल्ट जेवढ्या जास्तीत जास्त पानाडी मित्रांचा योग्य येईल तर मी 100% व्हिडिओ बनवून मान्य करेल की बाबा ऑनलाईन पण 100% सक्सेसफुल होऊ शकतं. परंतु जर जास्तीत जास्त पानाड्यांचा रिझल्ट चुकीचा आला तर मी तोही व्हिडिओ नक्की बनवून 100% टाकण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, मी जे काही प्रयत्न करतो शेतकऱ्याच्या आणि पानाड्याच्या हितात करण्याचा प्रयत्न करतो. आणि जरी कोणी पानाडी मित्राला वाटत असेल की मी शेतकऱ्याच्या आणि पानाडी मित्राच्या विरोधात आहे तर त्यांनी तसंच वाटून घ्यावं. आणि मी माझे काम काही बंद करणार नाही, मी माझ्या प्रकारे योग्य प्रकारे माझं काम चालू ठेवणार आहे. शेतकऱ्याला जर चुकीचं वाटलं, पानाडी मित्राला जर चुकीचं वाटलं तर ते मला जे काही रिझल्ट द्यायचे ते नक्की देणारच आहेत. फक्त तुम्ही पानाडी मित्रांनी म्हणून दाखवू नये की शेतकरी माझी जागा मला दाखवणार आहे. तुम्ही म्हणण्याने ते काही होत नसतं. शेतकरी शेवटी सुज्ञ आहेत, त्यांना ज्याला जी जागा दाखवायची ते नक्की दाखवतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर मी दाखवलेल्या पॉईंटचा रिझल्ट पण नक्की मला ऑनलाईन सांगा की काय त्याचा रिझल्ट आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या चॅनलला पण भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जे काही तुमचं ऑनलाईनबद्दलचं मत आहे नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून लोकांना पण कळेल की मी चुकीचं आहे किंवा बरोबर आहे. धन्यवाद.